श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रामध्ये देवी घटी बसवणार आहे, परंतु श्रीयंत्र नाही. तर मग आता श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आपण रोज करायचं. आता श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं, काय करायचं, काय काय मंत्र बोलायचे हे आपण आजच्या व्हिडिओत सर्व माहिती आणलेली आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लक्ष देऊन बघा, म्हणजे आपल्याला कुठलीही समस्या किंवा कुठली अडचण राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण ज्या कामासाठी किंवा ज्या गोष्टीसाठी संकल्प करणार आहे तर तो आपला संकल्प पण पूर्ण होईल आणि आपले काम पण होईल. आता बघा, आपल्याला श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कशासाठी करायचं सर्वात पहिले मी त्याची माहिती देते. बघा, हे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र दाखवते मी तुम्हाला. बघा, हे श्रीयंत्र आहे, हे श्रीयंत्र आहे बघा. आता हे श्रीयंत्र आहे, हे एका डिश मध्ये ठेवायचं. आता आपल्याकडे सगळ्यांकडे असेल श्रीयंत्र, नसेल तर आपण मागवू शकतात. हे श्रीयंत्र आहे, हे श्रीयंत्रावर आता ते सिद्ध कसं करायचं त्याची व्हिडिओ आहे आपल्या अगोदरची, ती बघा. आणि हे श्रीयंत्र घ्यायचं, याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं. रोज आपण काय करायचं, हे श्रीयंत्र एका डिशमध्ये घ्या आणि आपल्या जे काय हळदीपासून बनवलेलं कुंकू आहे ना, त्याच कुंकूने कुंकुमार्चन करा. नाही तर आपण काय करतो, ते बाजारातलं केमिकल मिक्स असतं ते कुंकू आणतो आणि त्याच्याने कुंकुमार्चन करतो याच्यावर. मग काय होतं बघा, ते श्रीयंत्र असेल काळं पडतं किंवा कुठले पण देव असेल ना, आपण ते कुंकू त्या देवांना लावलं की ते देव काळे पडतात. इथं डोक्याला लावलं की डोक्याला तेवढा काळा भाग पडतो किंवा आपले ह्या सगळे देव काळे होऊन जातात. मग आपण म्हणतो, ताई आमचे देव काळे झाले आमचे, मग काय वाटतं आपल्याला की आमच्याकडनं काय चुकलं का, काय झालं, देवांवर कोप झाला, देवांचा कोप झाला की काय, की आमचे देव काळे पडले वगैरे वगैरे, असं जे काही मनात काय काय शंका येते, तर त्याचं कारण तसं नसतं. त्याचं कारण असतं आपण जे केमिकलयुक्त कुंकू वापरतो बाजारातलं, त्याच्यामुळे ते केमिकलमुळे ते काळं पडत असतं. म्हणून हे करायचं. किंवा ते आपल्याला असं वाटतं कधी कधी का आमचं श्रीयंत्र काळं झालं म्हणजे याचा अर्थ श्रीयंत्र डुप्लिकेट आहे, ओरिजिनल नाही असं, तर तसं काही नसतं. शेवटी ते पंचधातूचं आहे, पण त्यात पितळ पण आहे आणि पितळावर ते जर केमिकल पडलं तर ते काळं होणार, म्हणून आपण हे लक्षात घ्यायचंय. तर काय करायचं आता, सगळ्यात पहिलं आपल्याला कुंकुमार्चन करायचंय. श्रीयंत्र एका डिशमध्ये घ्यायचं आणि आपल्याकडे हळदीचं मिक्स, हळदीचं कुंकू आहे, हळदीपासून बनवलेलं ते कुंकू आपण त्याच्याने कुंकुमार्चन करायचं. आता तुम्हाला सांगते, आता हे आपल्याकडे सर्वांकडे ह्या पुस्तक आहे, मान सन्मान कुलदेवता, कुलदेवतेचा आणि कुंकुमार्चन विधी हे आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कुंकुमार्चन करायचं कसं त्याचं इथं दिलेलं आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना कुठले कुठले मंत्र बोलायचे आणि कुठले कुठले स्तोत्र बोलायचे. पण याच्यामध्ये हे पण दिलेलं आहे की कुठल्या कामासाठी कसं कुठलं श्रीयंत्र बोलायचं, म्हणजे त्याला काही काही संपुट पण दिलेले आहेत काही काही कामासाठी, वेगळ्या कामासाठी. आता आपण बघू रोजचं कुंकुमार्चन. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला ते सांगते कुंकुमार्चन कशासाठी करायचं. ते आपण रोज कुंकुमार्चन केलं असं येत म्हणजे नवरात्रात तर करणारच आहे, पण इतर वेळेला पण पौर्णिमेला, मंगळवारी, त्यानंतर शुक्रवारी, दुर्गाष्टमीला ह्या तरी दिवशी करायचं. त्याच्यासाठी वेगळं नाही, जे आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ना तेच तेच कुंकू त्याला वापरू शकतात. त्याच्यासाठी प्रत्येक वेळा वेगळं कुंकू घ्यायची आवश्यकता नाही. उलट तुम्ही जे कुंकू आहे, तुम्ही कुंकुमार्चन केलेलं आहे तेच कुंकू जर तुम्ही नेहमी नेहमी कुंकुमार्चन करत राहिलं तर ते तुमचं कुंकू पॉवरफुल बनतं आणि त्याचे खूप फायदे, कुंकुमार्चनचे फायदे सुद्धा आपण आजच्या वेळेत बघणार आहे. तर बघा आता ह्याच्यात दिलेलं आहे म्हटलं देवीचे ते 108 नावं दिलेले आहे. सर्वप्रथम आपण कुंकुमार्चन करण्यासाठी डिशमध्ये श्रीयंत्र घेतलं की एका वाटीत कुंकू घ्यायचं आणि आपल्या ह्या बघा मृगी मुद्रेने कुंकुमार्चन करायचे श्रीयंत्र. तर हे आपल्याकडे प्रत्येकाकडे कुलदेवीचा मान सन्मान आणि कुंकुमार्चन विधीचा ग्रंथ आहे. याच्यामध्ये दिलेला आहे की देवी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना कुठले कुठले मंत्र म्हणायचे. आता हे बघा, हे मंत्र आहे 108 नामावली आहे कुंकुमार्चन करताना म्हणायचं. भरपूर आहे ते 108 नामावली आहे हे सगळं. तर हे आपण प्रत्येक मंत्र म्हटलं की काय करायचं, हे असं कुंकू आपल्याला मृगी मुद्रेने व्हायचं आहे. कुंकू घ्यायचं बोटात, 3 बोटांमध्ये आणि म्हणायचं ओम श्रीं श्रीं महामाये नमः नमो नमः. लगेच ओम श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम श्रीं श्रीं महावाण्ये नमः नमो नमः असं म्हणून आपण कुंकुमार्चन 108 नामावली देवीचे बोलत कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर मग श्रीयंत्र, सॉरी, त्यानंतर श्रीसुक्त. श्रीसुक्त आपण 1 किंवा 16 वेळाला आपल्या वेळेनुसार मग 1 किंवा 16 वेळा श्रीसुक्त बोलायचं आहे. प्रत्येक श्रीसुक्ताच्या ओवीला नमो नमः म्हणून कुंकवायचे. आता बघा कसं, पहिले ओ काय ओवी काय, हरिम हिरण्यवर्ण हरिणी सुवर्ण रामचंद्र हिरणलक्ष्मी जात वेदमाव नमो नमः असं करत आपल्याला 16 ओवी आहे श्री यांना सुक्ताच्या. आणि त्या श्री सुक्ताच्या 16 ओवीला प्रत्येक ओवीला कुंकुमार्चन करायचं. आणि कुंकुमार्चन झालं की मग काय करायचं, कुंकुमार्चन झालं की करून मग नंतर हात जोडून श्रीसुक्ताची फलश्रुती घ्यायची. असं करायचं आहे आपल्याला, हे रोज करायचं आहे. याला सुद्धा वेळेचं बंधन नाही आहे, तुमच्या वेळेनुसार करा, सकाळी करा, संध्याकाळी करा आणि रोज तेच तेच कुंकू करा. त्याचं कारण असं आहे की ते जे तुम्ही कुंकू जर रोज कुंकुमार्चन कराल ते तेच तेच वापरल्यामुळे तुमचं कुंकू पॉवरफुल होईल. आणि ते कुंकू आपण रोज आपल्या कपाळी लावायचं, स्त्रियांनी रोज आपल्या कपाळी लावायचं. कारण की कसं असतं बघा, कुंकुमार्चन केलेलं कुंकू जर आपण आपल्या कपाळी लावलं तर आपल्या पतीचं आरोग्य आणि सौभाग्य वाढत असतं, आपलं सौभाग्य वाढतं, म्हणजेच आपल्या पतीचं आयुष्य वाढतं आणि आरोग्य वाढत असतं. म्हणून आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू कपाळी लावायचं. त्यानंतर आरोग्यासाठी सुद्धा त्वचेचे कुठलेही विकार असेल तर कुंकुमार्चनने ते बरे होतात. म्हणजे तुमचा अगदी सोरायसिस असेल किंवा कोड असेल, कुठलेही असेल तर तुमचं ते कुंकुमार्चनने बरं होत असतं. तर ते सुद्धा आपण करू शकता. म्हणजे कुंकुमार्चनचे बरेच फायदे आहेत. तुमच्याला डाग पडले तोंडाला, हाताला कुठे डाग पडतात, मागं हे राहतं बघा ते असले तर डागांचा पण काही आजार आलेला आहे, मला आता एकदम लगेच तो शब्द आठवत नाहीये. खरूज नायट्यासारखे, हां, खरूज नायट्यासारखे पण आजार आहे. म्हणजे म्हणजे त्वचेचा कुठलाही आजार असेल तर जे काही कुंकुमार्चन केलेलं आहे तुम्ही श्रीयंत्रावर आणि ते कुंकू जर खोबरेल तेलामध्ये कालवलं, म्हणजे ओरिजिनल खोबरेल तेल बघायचं, जर ओरिजिनल खोबरेल तेल त्याच्यात जर कालवलं, असं चांगलं खलवून घेतलं आणि ते जर त्या जागेला लावलं तर तुमचे ते सुद्धा बरे होतात 40 दिवसात. तर तुम्ही अनुभवसुद्धा घेऊ शकतात. तर आपल्याला असं ते करायचं आहे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आणि त्याचं जे कुंकू आहे ते आपल्या कपाळी आपल्या आरोग्य सौभाग्याचं आरोग्य आणि आयुष्य वाढण्यासाठी करायचं आहे आणि त्वचेसाठी ते त्वचेला आपल्या त्वचेच्या आजारासाठी आपल्या त्वचेला लावायचं आहे. तर हे आपलं कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपण दररोज आपल्या कपाळी लावायचं, म्हणजे आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि जर पती पत्नीचे भांडणं होत असेल, समजा नवरा बायको जमत नाहीये, याच्यासाठी सुद्धा खूप पॉवरफुल सेवा आहे बरं काही. मेन्स राहून गेला हा प्रश्न खूप जणांचा आहे, खूप जण मला त्याच्यावर मेसेज करत असतात, फोनवर पण खूप जण तेच सांगत असतात. तर त्यांच्यासाठी सांगते की ज्यांच्या पती पत्नीमध्ये नेहमी वाद होत असतो, भांडणं होत असतात, जमत नाही, मतभेद होतात, तर त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. त्यांनी मात्र जास्त दिवस सेवा करा, कारण की कसं असतं की काही ग्रहाची असेल किंवा तुमचं काही मतभेद असेल, ह्या काही काही वेळेला असं थोडं असेल ते लवकर बरं निवारण होतं, पण जास्त मोठं असेल तर त्यांनी 108 दिवस सेवा करा. ज्यांचं कमी असेल त्यांनी 40 दिवस सेवा करा. हे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन रोज करायचं 40 दिवस, 108 दिवस श्री सुक्ताचं, आणि ते कुंकू आपण आपल्या कपाळी लावायचं, रोज आपल्या कपाळी लावायचं. तर त्यामुळे काय होईल, त्या कुंकुवामुळे ते कुंकू जे आहे त्याच्यामुळे, त्या तेजामुळे आपल्या पतीच्या मनातले सुद्धा म्हणजे विचार आहे ना, आपल्या विषयीचे जे काही मतभेद, जे काही वाईट विचार आहे हे दूर होतील. तुम्ही अनुभव घ्या खरंच. हा सुद्धा खूप पॉवरफुल सेवा आहे ही सुद्धा. तर करून नक्की अनुभव घ्या. ज्यांच्या मध्ये मतभेद भांडणं आहेत पण एका घरात राहतात त्यांनी ही सेवा करा, त्याचा नक्की अनुभव येईल आपल्याला. फक्त सेवा आपल्या याच्यानुसार करा की आपल्यामध्ये किती भांडणं होतात. थोडेफार असेल तर 40 दिवसात, पण खूप होत असेल तर त्यांनी 108 दिवस सेवा करा. म्हणजे बरोबर तुम्हाला 108 दिवसामध्ये तुम्हाला म्हणजे पूर्ण अनुभव येईल असं सांगायचे मला. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.